नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महात्मा गांधीजींसोबत घडलेला एक आगळा वेगळा प्रसंग तो जाणून घेणार आहोत, जो की तुम्ही कदाचित ऐकला नसेल किंवा कधी वाचलाही नसेल. चला तर जाणून घेऊया. महात्मा गांधीजींचं आयुष्य म्हणजे सत्य, अहिंसा आणि त्याग यांचा जणू जिवंत धडा. त्यांचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण एखाद्या प्रेरणादायी कथेप्रमाणेच होता. मात्र त्यांच्या काही घटना इतिहासाच्या पानांमध्ये फारशा नोंदवल्या गेल्या नाहीत. त्यातीलच एक कथा त्यांच्या साधेपणाची, निस्वार्थी स्वभावाची आणि मनुष्याला वंदन या भावनेची खरी जाणीव करून देते. दक्षिण आफ्रिकेतील संघर्षाच्या काळातील हा प्रसंग आहे. गांधीजींनी वकिलीचे शिक्षण इंग्लंडमध्ये पूर्ण केले आणि ते काही काळ दक्षिण आफ्रिकेत वकिली व्यवसाय करू लागले. त्या काळात तिथे भारतीयांवर अन्याय होत असे. रेल्वे, सरकारी कार्यालय, अगदी बाजारपेठेतही गोऱ्यांकडून अपमानकारक वागणूक दिली जायची. गांधीजींनी ते सगळं प्रत्यक्ष अनुभवले. एकदा असाच एक प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला. तो त्यांच्या मनावर आयुष्यभरासाठी कोरला गेला आणि कदाचित त्याच अनुभवातून पुढे सत्याग्रह या महान शस्त्राचा जन्म झाला. सगळ्यांना माहीत आहे की गांधीजींना एकदा दक्षिण आफ्रिकेत रेल्वेतून फक्त गोऱ्यांसाठी असलेल्या डब्यात बसल्यामुळे बाहेर फेकून दिलं गेलं होतं. पण त्याच्याशी संबंधित आणखी एक घटना फार कमी लोकांना माहिती आहे. तो दिवस साधा होता. गांधीजींनी प्रिटोरिया शहराकडे जाण्यासाठी तिकीट काढलं होतं. त्यांच्या हातात सर्व कागदपत्रे, तिकीटं व्यवस्थित होती. ते दुसऱ्या श्रेणीच्या डब्यात बसले होते. डबा तुलनेने रिकामाच होता. गांधीजींच्या शेजारी एक वयोवृद्ध भारतीय कामगार माणूस उभा होता. त्याच्याकडे तिकीट नव्हतं आणि त्याला डब्यात बसू देण्यास तिथले रेल्वे कर्मचारी तयार नव्हते. त्या कामगाराच्या डोळ्यात विनवणी होती. तो दमलेला होता, पाय दुखत होते, पण तरीही त्याला दाराजवळ उभं केलं गेलं होतं. गांधीजींच्या मनाला हे चुकलं. त्यांनी गार्डला विचारलं, त्याला का आत बसू देत नाही? गार्डने उपेक्षेने उत्तर दिलं, हे कुली लोक दुसऱ्या दर्जाच्या डब्यात बसू शकत नाहीत. यांची जात वेगळी, यांची जागा वेगळी.
गांधीजींचा संताप वाढला. त्यांनी शांतपणे आपल्या तिकिटाचा तुकडा फाडला आणि त्या वयोवृद्ध माणसाला आपल्या शेजारी बसवलं. गार्ड संतापला, तुम्ही नियम मोडताय. गांधीजी ठामपणे म्हणाले, नियम माणसाच्या सन्मानासाठी असतात. जर नियमच माणसाला अपमानित करतात तर असा नियम मोडणे हेच खरं धर्म आहे. त्या क्षणी डब्यात बसलेले इतर भारतीय प्रवासी दचकले, पण काहींनी गांधीजींच्या या कृतीला पाठिंबा दिला. अखेर गार्ड काही करू शकला नाही. त्या वृद्ध कामगाराच्या डोळ्यात अश्रू होते. त्याने गांधीजींचे हात धरून म्हटले, साहेब, आज तुम्ही मला फक्त बसायला जागा दिली नाही, तर माणूस म्हणून माझा सन्मान मला परत दिला आहे. ही साधीशी घटना गांधीजींच्या अंतर्मनाला भिडली. त्या रात्री त्यांनी आपल्या वहीत लिहून ठेवलं, जर अन्यायकारक नियमांच्या पायाखाली माणुसकीचा अपमान होत असेल तर त्या नियमांना आव्हान देणं हीच खरी सेवा आहे. हाच विचार नंतर सत्याग्रहच्या तत्त्वज्ञानाचा आधारस्तंभ ठरला. इतिहासाच्या पानावर रेल्वेतून फेकले जाण्याचा प्रसंग मोठ्या प्रमाणावर नोंदवला गेला आहे. पण हाच दुसरा प्रसंग जिथे गांधीजींनी एका अपरिचित कामगारासाठी स्वतःच्या सोयीचा त्याग केला, हे फार थोड्यांना माहिती आहे. कदाचित या घटनेनेच त्यांना पुढे एकाची वेदना म्हणजेच साऱ्यांची वेदना हे समजावलं. त्यांच्या या छोट्याशा कृतीत एक मोठा क्रांतिकारी बीज दडलं होतं, कारण हेच बीज पुढे भारतात चळवळीचं झाड बनलं. अन्यायाविरुद्ध उभं राहणं नेहमी मोठ्या युद्धातूनच होत नाही. कधी कधी एका साध्या कृतीतूनही मोठा बदल सुरू होतो. माणसाच्या सन्मानाला नियमांपेक्षा जास्त महत्त्व असावं. खरी क्रांती म्हणजे इतरांच्या वेदना स्वतःच्या वेदना मानणं. गांधीजींचं आयुष्य म्हणजे एका विशाल ग्रंथासारखं आहे, पण त्या ग्रंथातील काही पानं अजूनही धूसर आहेत. ही गोष्ट त्यांपैकीच एक पान आहे. ती आपल्याला सांगते की महानतेचा मार्ग साध्या कृतीतून सुरू होतो. जेव्हा आपण इतरांच्या सन्मानासाठी स्वतःचं थोडं त्याग करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने माणूस होतो. तर ही आहे आजची कथा, जे तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.